वास निरंतर कवठे ग्रामासी, भक्तजन तारावयासी, राहू येथे निर्धार, नित्य जो भजे मजसी, एक भाव भक्तीसी, करू त्याचा उद्धार. अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर, कवठेगुलंद, माळभाग, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. सस्नेह निमंत्रण. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस ते दहा एप्रिल दोन हजार चोवीस. सद्गुरू स्वामीजी ब्रह्मानंद गिरीजी महाराज. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सालाबादप्रमाणे कवठेगुलंद, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर यांच्याकडून श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा साजरा केला जातो. येथील श्री सद्गुरू ब्रह्मानंद गिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होतो. या सोहळ्याच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन कार्यक्रम पत्रिका पुढीलप्रमाणे. दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस ते नऊ एप्रिल दोन हजार चोवीस अखेर कार्यक्रम. दोन एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी दोन ते पाच भजन माऊली महिला भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. तीन एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी दोन ते पाच भजन माऊली महिला भजनी मंडळ, कवठेगुलंद गुलंद माळभाग. रात्री नऊ ते अकरा भजन श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. चार एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी दोन ते पाच भजन माऊली महिला भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. रात्री नऊ ते अकरा भजन श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. पाच एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी दोन ते पाच भजन माऊली महिला भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. रात्री आठ ते दहा भजन चुडमुंगे ग्रुप, शिरोळ. सहा एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी दोन ते पाच, सायंकाळी सहा ते दहा भजन माऊली महिला भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. भजन श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ, वारणानगर. सात एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी दोन ते पाच, सायंकाळ सहा ते दहा भजन माऊली महिला भजनी मंडळ, कवठेगुलंद. भजन अवधूत अनुरे, गणेशवाडी. आठ एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी दोन ते पाच भजन माऊली महिला भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. सायंकाळी सहा ते दहा भजन संत तुकाराम महाराज भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी दोन ते पाच भजन माऊली महिला भजनी मंडळ, कवठेगुलंद, माळभाग. तसेच श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन दिनांक एप्रिल दोन हजार चोवीस भूपाळी सकाळी पाच पंधरा, काकड आरती पाच पंचेचाळीस, साडेसात सकाळी पालखी सोहळा लक्ष्मी मंदिर ते स्वामी समर्थ मंदिरापर्यंत, रुद्राभिषेक साडेदहा ते साडे अकरा, दुपारी बारा ते साडेबारा महाआरती व महानैवेद्य, एक ते तीन महाप्रसाद, तीन ते पाच भजन, सायंकाळी सात पंधरा ते साडेसात महाआरती. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा साजरा होणार आहे. तरी ज्या भक्तांना अन्नदान सेवेमध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे त्यांनी आपली नावे मंदिर कार्यालयात नोंद करावीत व सर्व स्वामी भक्तांनी सोहळ्याची शोभा वाढवावी. अन्नदान व देणगीसाठी पुढील मोबाईल नंबरला संपर्क करावा.
श्री कुमार पाटील, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पासष्ट त्र्याऐंशी एकोणनव्वद. Vruttveg News साठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.